Chandur Railway शहरातील चंद्रभागेश्वर महादेव देवस्थान येथे महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वावर शिवरात्री महोत्सव सप्ताह संपन्न झाला. या सप्ताहामध्ये हरिभक्त परायण धनेश्वर ढोरे महाराज यांचे रामकथा, रामायण संगीतमय व प्रसंगानुसार झाकी सादर करून भाविक भक्तांना व भाविक महिलांना मंत्रमुग्ध केले. तसेच सप्ताहामध्ये वेगवेगळ्या नामांकित कीर्तनकारांनी शहरवासियांना प्रबोधन केले. सात मार्च रोजी चंद्रभागेश्वर महादेव देवस्थान येथून भव्य दिव्य दिंडी पालखीची शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये विशेष आकर्षण महर्षी वाल्मिकी हरिपाठ भजनी मंडळ वायगाव गणपती येथील दिंडीचा सहभाग होता. शहरामध्ये आकर्षक दिंडीचा देखावा सादर करून शहरामध्ये भक्तिमय वातावरण निर्मित केले. या दिंडीमध्ये शिव राम पालखीचा सहभाग होता व शोभायात्रेमध्ये रामाची भव्य अशी मूर्ती ट्रॅक्टरवर सादर केली होती. शहरातील दिंडीचे मार्गावर ठिकठिकाणी रांगोळ्या काढून दिंडीचे स्वागत व पालखीचे पूजन आणि दर्शन शहरवासियांनी घेतले. तसेच शहरात शोभायात्रेतील भाविकांना चहा, सरबत व फराळाचे वाटप शहरवासियांनी केले. तसेच शोभायात्रेवर फुलांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आले. दिंडीमधील शहरातील महिला भजनी मंडळांनी संगीतमय भजनावर ठेका धरला. शहरातील मुख्य चौक म्हणजेच बाळासाहेब ठाकरे चौक येथे फटाक्यांची भव्य आतिषबाजी करण्यात आली. शोभायात्रामध्ये शहरातील हजारो महिला, पुरुष मंडळी हजर होते व शहरातील सर्व महिला भजनी मंडळ उपस्थित होती. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.